नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मागच्या 2 दिवसापासून राज्यातील बहुतांश भागात पावसानं दानादान उडाली आहे. आज बैलपोळा आहे, या सणावर सुद्धा पावसाचं संकट आहे. नदी ओढे भरून वाहत आहेत, काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालं आहे. सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर फळपिकांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी मात्र चिंतातूर झालेले आहेत. पिकांचं नुकसान झालंय तर पीक विम्याचं कवच आहे. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी pik vima नोंदवलेला आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काल नुकसानग्रस्त भागात पावसाचा जोर कमी होताच नुकसानीचे पंचनामे महसूल आणि कृषी विभागाने करावेत अशा सूचना दिल्यात. त्यासोबतच शेतकऱ्यांनी पंतप्रधान विमा pik vima योजनेतून पिकाचा विमा भरलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी pik vima कंपन्यांना पीक नुकसानीचे पूर्वसूचना निर्धारित वेळेत पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे. म्हणजेच 72 तासांच्या आत शेतकऱ्यांना नुकसानीच्या पूर्वसूचना कंपनीला द्याव्या लागणार आहेत. 14447 या हेल्पलाईन नंबरवर पीक नुकसानीची पूर्वसूचना कंपनीला देऊन पीक विम्याचा क्लेम करता येईल, पण अनेकदा त्यात अडचणी येतात. त्यामुळं दुसरा एक पर्याय आहे तो म्हणजे मोबाईल ॲपचा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या ॲपवरून आपल्याला क्लेम करता येतो. आता सध्या पावसाचा जोर बघता हा क्लेम करणं गरजेचं आहे, कारण की बहुतांश भागात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तो क्लेम नेमका कसा करायचा जेणेकरून तुम्हाला pik vima मिळेल, फार सोपं आहे. फक्त एक एक स्टेप फॉलो करा. तुमच्या मोबाईलमध्ये पहिल्यांदा काय करायचं आहे तर तुमच्या मोबाईलमधल्या प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथं सर्च करायचं आहे PMFBY. तिथून ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड झालं की ते ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर स्क्रीनवर 4 ऑप्शन दिसतील, इंग्लिश भाषेत असतील, त्यामुळं पहिल्यांदा तुम्ही भाषा बदलून घेऊ शकता. त्यासाठी चेंज लँग्वेज या चौथ्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला हे सगळं स्क्रीनवर दिसतंय. 3 भाषांचा पर्याय दिसेल आता. त्यामध्ये काय काय असेल तर इंग्लिश असेल, हिंदी असेल आणि मराठी. मी मराठी निवडली आहे, तुम्ही सुद्धा मराठी निवडू शकता. खाली अप्लायवर आता क्लिक केलंय. आता तुमची भाषा बदललेली असेल, तुम्ही होम पेजवर आला असाल तर शेतकरी म्हणून नोंदणी करा, पॉलिसीसाठी प्रवेश करा आणि नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा अशी ऑप्शन तुम्हाला दिसतील. त्यातील नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा यावर क्लिक करायचं. तुम्ही पॉलिसीसाठी प्रवेश करा यावर क्लिक करूनही माहिती भरू शकता, पण मागच्या 2 दिवसांपासून या ॲपवर टेक्निकल एरर येतोय, त्यामुळं माहिती भरूनही प्रोसेस पुढे जात नाही असा आमचा अनुभव आहे. तुम्ही ते ट्राय करू शकता, पण ते झालं नाही. त्यामुळं दुसऱ्या पर्यायाने सुद्धा म्हणजेच नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा या ऑप्शन निवडून सुद्धा आपल्याला पूर्वसूचना देता येणार आहे. ऑप्शन निवडल्यावर आपल्याला 5 ऑप्शन स्क्रीनवर दिसतील, त्यातल्या पीक नुकसान यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केलं की पुढे 2 ऑप्शन तुम्हाला दिसतील. एक म्हणजे पीक नुकसानीची पूर्वसूचना आणि पीक नुकसान सद्यस्थिती आपल्याला पूर्वसूचना द्यायची आहे, म्हणून आपण निवडलाय पीक नुकसानीचा पूर्वसूचना हा ऑप्शन. त्यावर क्लिक केलं की मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो मी टाकला आहे. पुढची प्रोसेस आता सुरू करायची आहे. योजनेची निवड करा असा पर्याय तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. त्यामध्ये हंगाम निवडायचा आहे. आता आपल्याकडे दोन हंगाम असतात, खरीप आणि रब्बी. तर आपल्याला आता खरीप हंगाम सध्या सुरू आहे, त्यामुळं मी खरीप हंगाम निवडलेला आहे. वर्ष निवडायचं आहे. आता मी वर्ष निवडलं आहे 2024. योजना निवडायची आहे. इथं दोन ऑप्शन असतील, एक म्हणजे पंतप्रधान फसल बीमा योजना आणि दुसरा weather based crop insurance scheme. तर आपल्या कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, तूर या पिकांचं नुकसान झालं असेल तर पहिला ऑप्शन निवडायचा आहे, म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजना हा ऑप्शन मी निवडला आहे. तुमच्या फळपिकांचं नुकसान झालं असेल तर तुम्ही दुसरा ऑप्शन म्हणजेच weather based crop insurance scheme हा ऑप्शन निवडू शकता. खाली राज्य निवडायचं आहे. ऑप्शनवर जाऊन मी महाराष्ट्र राज्य निवडलंय. खालच्या निवडा यावर क्लिक केलंय. आता अर्जाचा स्रोत असा एक ऑप्शन तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. त्यात नोंदणीचा स्रोत म्हणजे तुम्ही नोंदणी कुठं केली, कशी केली होती ते सांगायचं आहे. म्हणजे तुम्ही जिथं नोंदणी केली होती तो ऑप्शन निवडायचा आहे. मी CSC सेंटरवर जाऊन नोंदणी केलेली होती, मी तो ऑप्शन इथे निवडलेला आहे. आता इतर पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता तुमचं जे काही गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल ते तुम्ही इथं निवडू शकता. पिकाच्या नावावर क्लिक करून तुमच्या ज्या पिकाचं नुकसान झालंय त्याच पिकाची इथं निवड करा, कारण पुढं आपल्याला त्याचे फोटो म्हणजे नुकसानीचे फोटो असतील, व्हिडिओ असतील ते आपल्याला इथं अपलोड करायचे आहेत. त्यामुळे उगीचच एखाद्या दुसऱ्या पिकाचं नाव इथं लिहू नका, ते घेऊ नका, कारण की त्याची खात्री तुमच्या ऑन लोकेशनवरती केली जाणार आहे. खाली सर्वे नंबर टाकायचा आहे, तो टाकल्यानंतर त्या खाली उपविभाग क्रमांक टाकायचा आहे. मग आता खाली दिसणाऱ्या पुढे जा या ऑप्शनवर आता क्लिक करायचं आहे. घटना नोंदवा असं स्क्रीनवर तुम्हाला आता दिसू लागेल. त्यामध्ये घटनेचा प्रकार निवडायचा आहे. यामध्ये वन्य प्राण्यांनी नुकसान केलंय की ढगफुटीने केलंय की वादळ, दुष्काळ, कीड रोग असे भरपूर ऑप्शन आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने तो ऑप्शन निवडू शकता. आता आपलं सध्या जे काही नुकसान झालंय, राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय ते अतिवृष्टी किंवा अतिपावसामुळे झालंय. तर इथं त्याचा एक ऑप्शन दिसेल अतिवृष्टीचा, त्यातला आपण अतिवृष्टी म्हणजेच एक्सेस रेनफॉल असा इंग्रजी शब्द आहे त्यासाठी तो निवडलाय आणि हा पर्याय निवडून आता आपण पुढे आलोय, कारण आपल्याकडे अतिपाऊस झालेला आहे, त्यामुळे पिकांचं नुकसान सुद्धा झालंय. घटनेचा दिनांक आपल्याला आता निवडायचा आहे, म्हणजे पाऊस कोणत्या दिवशी झाला, तुमचं नुकसान कोणत्या दिवशी झालं ते तिथे तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे ज्या दिवशी पाऊस झाला तो दिवस निवडायचा आहे. मी निवडलाय 1 सप्टेंबरचा दिवस, कारण की या दिवशी मोठ्या प्रमाणात आमच्याकडे पाऊस झाला होता. त्यानंतर पीक वाढीचा टप्पा नेमका कोणता होता ते निवडायचं आहे. तर माझं पीक उभं होतं म्हणून मी स्टँडिंग क्रॉपचा ऑप्शन निवडला आहे. काही जणांचं काढणीच्या याच्यातलं असेल, अवस्थेतलं पीक असेल तर त्यांनी हार्वेस्टचा ऑप्शन निवडायचा आहे. आता खाली पेरणीचा दिनांक निवडायचा आहे, म्हणजे पेरणी कोणत्या तारखेला केली होती ते निवडायचं आहे. त्याखाली किती क्षेत्रावर नुकसान झालंय ते टाकायचं आहे, ते हेक्टरमध्ये.
नंतर टक्केवारीत किती नुकसान झालंय ते नोंदवायचं आहे. म्हणजे 60% नुकसान झालंय का 80% नुकसान झालंय की 100% नुकसान झालंय ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. मी 80% नुकसान झालंय म्हणून सांगितलंय. आता खाली आपल्या पिकाचं नुकसान किती झालंय या पिकाचा फोटो टाकायचा आहे. त्यासाठी हिरव्या रकान्यातील वरच्या फुलीवर क्लिक करा. म्हणजे वर जाणारं जे चिन्ह दिसतंय त्याच्यावरती क्लिक केलं की तुमच्या मोबाईलचा एक कॅमेरा सुरू होईल. तुमचं लोकेशन परमिशन मागेल, त्यासाठी तुम्ही अलाव करायचं आहे, फोटो काढून टाकायचा आहे आणि हा फोटो काढून घेतल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फोटो सबमिट होईल. त्यानंतर दुसरा एक ऑप्शन आहे व्हिडिओ अपलोड करण्याचा. यामध्ये पुन्हा एकदा हिरव्या फुलीवर क्लिक करून त्यानंतर व्हिडिओ शूट करून अपलोड करायचा आहे. त्यानंतर आता खालच्या रकान्यात शेतकऱ्यांचं नाव लिहा असं तुम्हाला सांगितलं जाईल. तिथं शेतकऱ्यांचं नाव खालच्या रकान्यात टाकायचं आहे. मोबाईल नंबर आपण सुरुवातीला टाकलेला आहे, त्यामुळे तो टाकण्याची गरज नाही. शेवटी आधार क्रमांकाच्या रकान्यात शेतकऱ्यांनी स्वतःचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि खाली जो हिरव्या याच्यामध्ये रंगामध्ये जी काही जो रकाना दिसतोय त्यामध्ये सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमच्या नुकसानीची पूर्वसूचना दाखल झालेली असेल, तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक डॉकेट नंबर यानंतर पाठवला जाईल, जेणेकरून तुम्ही पुढे सुद्धा चालून या डॉकेट नंबरच्या आधारे तुमच्या पूर्वसूचनेची स्थिती नेमकी काय आहे ती तपासू शकता. आता यामध्ये पॉलिसी नंबर तुमच्याकडे असेल तर मात्र तुम्ही अर्जाचा स्रोत निवडताना खाली जो पर्याय दिलाय तुमच्याकडे पॉलिसी क्रमांक आहे का त्यावर क्लिक करून तुम्ही कोणत्या पिकाचा विमा काढलेला आहे त्याची माहिती तिथं सुद्धा पाहू शकता. त्यातील कोणत्या पिकाचं नुकसान झालंय ते सुद्धा तिथं तुम्ही निवडू शकता. त्यामुळे तो फक्त प्रोसेसचा भाग आहे. काही जण त्या पद्धतीनं पूर्वसूचना सबमिट करतायत, काही जणांना या पद्धतीनं सुद्धा सूचना सबमिट करता येणार आहेत. आता तुम्हाला हे सगळं अवघड वाटत असेल, काही जण म्हणतील की आम्हाला स्मार्टफोन वापरता येत नाही बाबा, तर आम्ही काय करायचं? तर एक दुसरा एक ऑप्शन आहे, हेल्पलाईन नंबर आहे एक, जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय 14447, यावरती कॉल करूनही तुम्ही विमा कंपनीला नुकसानीची पूर्वसूचना देऊ शकता. अर्थात हे तुम्हाला 72 तासाच्या आत करायचं आहे, त्यामुळे अनेकदा हा नंबर लागत नाही, अनेक अडचणी येतात, त्यामुळे शेतकरी पुन्हा त्रस्त होतात. आता अनेक जण 2 वेळा नुकसानीची पूर्वसूचना सुद्धा देतील, म्हणजे आताही नुकसान झाले म्हणतील आणि पुढच्या 15 दिवसातही पुन्हा पाऊस झाला तर पुन्हा पूर्वसूचना देतील. याच्या आधी एखादी पूर्वसूचना दिलेली असेल तर तसं अजिबात शेतकऱ्यांनी करू नये. त्यामुळे तुम्हाला जे काही pik vima मिळणार आहे त्याच्यामध्ये अडचणी येणार आहेत आणि तुम्ही याच्यामुळे पीक विम्याच्या लाभापासून वंचित सुद्धा राहू शकता. खरंच मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असेल तरच पूर्वसूचना दाखल करा, अशी आमच्यामार्फत एक शेतकऱ्यांना आव्हान आम्ही करतोय. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? याच्यामुळे तुम्हाला आता पीक विम्याची जी काही पूर्वसूचना द्यायची आहे नुकसानीची, ती खरंच देणं सोपं होईल असं वाटतंय का? या व्हिडिओची काही मदत होईल तुम्हाला? कमेंट बॉक्समध्ये वाटत असेल हो तर हो म्हणून टाईप करा, नसेल वाटत तर नाही म्हणून सांगा. तुम्ही जे काही सांगाल त्याच्यात आम्ही अजून सुधारणा करून तुम्हाला जी मदतीची ठरेल अशी माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही वारंवार करत राहू.
या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स मी आवर्जून वाचत असतो, त्यामुळे कमेंट्स नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. आणि हो, बैलपोळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.